नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी बनवणार आहे काजू करीची भाजी. त्यासाठी मी काजू घेतलेले आहेत. त्यात मी दोन भाग केलेले आहेत. एका भागातले काजू मी तेलामध्ये परतून घेणार आहे आणि दुसऱ्या भागातले काजू आहेत ते मी गरम पाण्यात एक तास भिजत घातलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. काजू फार करपून द्यायचे नाही आहेत, फक्त गोल्डन कलर येईपर्यंत त्याला असे फ्राय करायचे आहेत. पाहू शकता तुम्ही. गिरवी बनवण्यासाठी कांदा घ्यायचे दोन, टॅमॅटो घ्यायचा आहे छोटे दोन, कोथिंबीर, लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि अद्रक. काजू गर भाजलेले आहेत, आपण तळून घेतले होते त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये मी कांदा थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत परतून घेणार आहे. कांद्याला करपू द्यायचे नाही आहे किंवा जास्त भाजायचा नाही आहे आपल्याला इथं. माझ्याकडे सध्या जिरेपूड आणि धनापूड नसल्यामुळे मी अख्खे जिरे भ भाजताना घालतीये, चिमूटभर जिरे घालतीये. कांदा गोल्डन कलरचा परतत आलाय, त्याच्यामध्ये आपण लसूणाच्या पाकळ्या ॲड करणार आहे आणि अद्रक पण टाकून घेणार आहे तसंच. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायचे. पण भिजत घातले होते ते काजू बाहेर काढून ठेवलेले आहेत मी, ते पण तेलामध्ये बाहेर परतायला टाकायचं इकडे. आता पाच ते सात मिनिटं असं ह्याला चांगलं आणखी परतून द्यायचंय. हे चांगलं परतून झालंय पाच मिनिटं. आता शेवटचं जे आहे ह्याच्यात टोमॅटो आपल्याला ॲड करायचं आहे.
टोमॅटो पूर्ण गळेपर्यंत ह्याच्यात तेलात परतून घ्यायचे. कांद्याचा कलर अजिबात आपण चेंज होऊन दिलेला नाहीये, तसाच तसाच आहे बाकी सगळं पण. एक पाच मिनिटं असं झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यात.
A few minutes later.
पाच मिनिटं आपलं झालेलं आहे मसाला झाकून ठेवून. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. ह्या पूर्ण साहित्याला पूर्ण गार थंड झाल्यानंतर ना आपल्याला ह्याची गिरवी तयार करायची आहे. मसाला आपला थंड होईपर्यंत मी इकडं चपात्या करून घेते. मसाला थंड झालाय, आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला इकडं. विदाऊट पाण्याचं आपण इथं वाटण काढून घेतलेलं आहे. पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. तुम्हाला लागलंच ते एक ते दोन चमचे पाणी वापरू शकता. कढई गरम करायला ठेवले, ज्यात आपण मसाला परतला होता तीच कढई आहे. दोन पळी तेल घालून घेणार आहे मी इथं. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. इथं आपल्याला कोणतेच खडे मसाले वापरायचे नाही आहेत. आपला लाल बेडगी मसाला आणि घरगुती जो आपला तिखट असतो लाल तिखट ते वापरायचं आहे इकडं. तेलामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुमचं तिखट जसं असेल तसं घालून घ्या. तेलाला फेस येईपर्यंत ठेवायचं आहे. फेस यायला चालू झालं की मग ह्याच्यामध्ये आपण जी गिरवी बनवलेली आहे ती गिरवीत टाकायची. काजू करीची भाजी ही गुजराती फेमस डिश आहे, जी गिरवीमध्ये बनवली जाते. आणि ही स्पेशल छान होण्यासाठी मी दोन ट्रिक वापरलेल्या आहेत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. नक्की व्हिडिओला बघा. मी तेलामध्ये मसाला जी गिरवी बनवलेली होती ती मी टाकून घेतलेली आहे सर्व. पूर्ण हलवून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेलामध्ये चटणी टाकल्यामुळं आपल्याला तरी येणार आहे थोडीशी त्याला, जसं हॉटेलमध्ये गिरवी असते तशीच इथं बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत हिंग. थोडंसं चिमूटभर हिंग हिंग टाकलेलं आहे.
परत एकदा परतून घ्यायचं छानपैकी तेल सुटेपर्यंत. तिखट जरा मला कमी वाटलं त्यामुळे आणखी एक चमचा ॲड केलेला आहे. हळदी पावडर टाकलेली आहे. आणखी एक ट्रिक मी ह्याच्यामध्ये वापरलेली आहे, जी आपली दुधाची साय असते, म्हणजे फ्रेश क्रीम आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. काजू करीची भाजी ही गोड प्रकारची असते आणि आपण मलाई टाकल्यानंतर आणि काजू ह्याच्यामध्ये वाटून टाकल्यामुळे गिरवीचा थिकनेस पण छान होतो आणि गोडपणा येतो भाजीला. त्याच्यामुळे आपण इथं फ्रेश क्रीम यूज करणार आहोत. मार्केटमध्ये किंवा डेअरीमध्ये जी क्रीम भेटते त्यापेक्षा आपली घरगुती दुधावर जी साय येते ती इथं वापरली तरी चालते. मी इथं दुधाची सायच वापरलेली आहे. आता पूर्ण तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये काजू टाकून घेतलेले आहेत. काजू मसाल्यामध्ये चांगले परतून झाल्यानंतर ना आपल्याला जेवढी गिरवी म्हणजे थिक पाहिजेत, पातळ पाहिजेत तेवढं आपण ह्याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जी गिरवी वाटून घेतली होती तेच मिक्सरचं भांडं आपण इथं वाटून घे धुवून घेतलेलं आहे आणि पाणी घालून घेतलेलं आहे, कोमट पाणी घातलेलं आहे. जेवढं पाणी तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. त्यानंतर मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार.
चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकायची. तुम्हाला किती घट्ट ठेवायचं तेवढ्या पद्धतीने पाणी टाका. पाच मिनटं झाकण ठेवून शिजून द्यायचे काजू.
काजू करी आपली इथं तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त झाले, कलर पण छान आलेला आहे आणि तरी पण आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या सगळेजण जेवण करायला.